नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की म्हणजे ब्रह्मसत्य हे ब्राह्मणांचं चॅनल आहे, त्यामुळे ब्राह्मणांच्या संदर्भातलंच हा जो विषय आहे की आज मी एवढे व्हिडिओ बनवतो, त्याच्यावर खूप लोक चांगल्या वाईट दोन्ही प्रकारच्या प्रतिक्रिया देतात, नाही असं नाही. काही लोक टार्गेट करून प्रतिक्रिया देतात, असो तो त्यांचा प्रश्न आहे. नावच लिहित नाहीत, काहीतरी शॉर्ट फॉर्ममध्ये त्यांची नावं असतात. नावं नाव सांगून टीका करणारे त्या मनाने कमी, पण नावं सांगून साथ देणारे तेवढेच आहेत. तर मला एक विचारायचं होतं की बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की ब्राह्मणांनी काय काय लिहून ठेवलं होतं वगैरे वगैरे, आणखीन हा जो जातीयवाद हा ब्राह्मणांनीच निर्माण केला आहे वगैरे. जातीयवाद ब्राह्मणांनी निर्णय निर्माण करण्याचा प्रश्न येतच नाही. वर्णव्यवस्था ही मनु वर्णव्यवस्था ही सुद्धा ब्राह्मणांची नाही आहे, समजलं का? आज तुम्हाला जे ब्राह्मणांचं गोत्र आहे ते तुम्हाला क्षत्रियांमध्ये दिसेल, ते तुम्हाला बॅकवर्ड ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते गोत्र दिसतात, तुम्हाला नाही दिसत अशातला भाग नाही आहे. काय आज ब्रा ब्राह्मण शिकला, मग इतर लोक का शिकले नाहीत? आता ठीक आहे, आपण समजू शकतो की समजा बॅकवर्ड क्लास आणखीन ओ बी सी समाज हा शिकला नाही कारण ब्राह्मणांनी त्यांना शिकून, पण ब्राह्मणांनी शिकून दिलं नाही असं नाही आहे. ब्राह्मण कधीही राजा नव्हता, ब्राह्मण कधीही राजा नव्हता, त्यामुळे ब्राह्मणांच्या हातात सत्ता कधीच नव्हती. ब्राह्मण हा सुशिक्षित होता, आणखीन लॉयल होता, याच्यामुळे तुम्हाला लॉयल असल्या कारणामुळे लोक त्यांच्यावर लोक त्यांना आपल्याकडे नोकरी म्हणून ठेवायचे. आणि ब्राह्मणांनी कुठ ब्राह्मण राजा एखाद दुसरा सापडेल, तो पण कोणाचा तरी अंकित म्हणून सापडेल. म्हणजे आपले तुम्ही औंधचे पंतप्रतिनिधी किंवा भोरचे पंत सचिव किंवा विशालगडकर लो जे आहेत ते, ही सगळी जी लोकं आहेत, किंवा पटवर्धन मिरजचे वगैरे, हे पेशव्यांचे सरदार सगळे, कळलं का? पण प्रतिनिधी किंवा भोरचे पंत सचिव हे डायरेक्ट छत्रपतींचे सरदार होते. पण तुम्ही आज बघा शिंद्यांकडे शिंद्यांकडे सगळी लोकं जी आहेत ही मेजर लोकं ही सगळी ब्राह्मण आहेत. होळकरांकडे जे त्यांचे जे दिवाण बिवाण आहेत हे सगळे ब्राह्मण आहेत. गायकवाडांच्या पदरी सगळे ब्राह्मण आहेत. काय तुमच्या सातारच्या छत्रपतींच्या पदरी सगळे ब्राह्मण आहेत. म्हणजे आता एक छा सातारच्या छत्रपती आणि कोल्हापूरच्या छत्रपतींचं आपण उदाहरण घेऊया याच्यामध्ये. सात सातारच्या छत्रपतींनी शाहू महाराज, पहिले शाहू महाराजांनी त्यांनी म्हणजे संभाजी महाराजांचे सपुत्र शाहू महाराज ते दिल्लीहून इथे आले वगैरे, म्हणजे येसुबाईंचे सुपुत्र.
तर त्या शाहू महाराजांनी सगळी सत्ता त्यांनी पेशव्यांच्या हातात दिली, पण पेशव्यांनी कधीही शाहू महाराजांना डावललं नाही. आणि पेशव्यांच्या हातात सत्ता दिली होती, त्यांनी छत्रपतींचं काय म्हणतात त्याला राज्यपार अटकेपार नेऊन ठेवलं. पण तेच तुमच्या कोल्हापूरच्या छत्रपतींनी कधीही हे केलं नाही, त्यामुळे त्यांचं कर्नाटक बाउंड्रीच्या पुढे कधीही त्यांचं राज्य गेलं नाही. त्यांचं राज्य हे कोल्हापूर किंवा कर्नाटकाच्या पुरतंच सीमित राहिलं. म्हणजे अगदी इचलकरंजीचे जे घोरपडे आहेत काय ते सुद्धा छत्रपती शाहू महाराजांचे म्हणजे सातारकरांचे सरदार ते. मिरजेचे पटवर्धन, सांगलीचे पटवर्धन हे सगळे शाहू महाराजांचे म्हणजे सातारकरांचे सरदार हे सगळे. त्यामुळे हा फरक तुम्ही इथे इथेच तुम्हाला एक फरक दिसतो तुम्हाला. त्याच्यानंतर राजर्षी शाहू, राजर्षी शाहूंच्या काळामध्ये तो वेदोक्त प्रकरण भरपूर गाजलं. वेदोक्त प्रकरणामध्ये गाजल्यानंतर वेदोक्त प्रकरण काय आहे आणि हे पुराणोक्त का वेदोक्त मंत्र म्हणतायत हे सांगणारासुद्धा ब्राह्मण होता, कारण तो शाहू महाराजांचा लॉयल होता. आणि जो वेदोक्त जो पुराणोक्त मंत्र म्हणत होता, वेदोक्त म्हणत नव्हता काय, तो कर्मठ असल्या कारणामुळे त्यांनी त्यांना त्यांचा त्यांचा तो वाद झाला. त्याच्यानंतर शाहू महाराजांनी पन्नास टक्के आरक्षण इतर समाजांना दिलं. हे शाहू महाराज म्हणजे अत्यंत द्रष्टा आणखीन उत्तम माणूस. हे शाहू महाराजांनी हे केलं तर मग शाहू महाराजांनी इतर समाजाला वेद का नाही शिकवले? शाहू महाराजांच्या नंतरचे जे कुठले राजे होते, त्यांचे जे कुठले सुपुत्र होते अगदी आत्ताच्या ह्याच्यापर्यंत, या लोकांनी वेद इतर समाजाला वेद का नाही शिकवले? आजही तुम्हाला डेमोक्रेसीमध्ये काय शिकावं त्याला बंधन नाही आहे. मी अरेबिक भाषा शिकू शकतो, उर्दू भाषा शिकू शकतो, कुराण वाचू शकतो, काय उर्दू मला येत असेल तर त्याला कुठे बंधन नाही आहे. पण मग आजही संस्कृत किती ब्राह्मणेतर लोकं शिकतात, आजही आहेत शिकलेले. म्हणजे बोरीमध्ये एक शिंदे नावाचे गृहस्थ आहेत, त्यांचा संस्कृतवर त्यांचं खूप मोठं प्रभुत्व आहे, मला माहितीच चांगले ते. तसेच काही इतर लोक म्हणजे बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये एक संस्कृतचा मुसलमान प्रोफेसर पण आहे. त्याच्याबद्दल काही म्हणजे हे सगळं ते शिकू शकतात, तर मग ही लोकं का नाही शिकले? <clears throat> Shahu महाराजांनी स्पेशल ट्युशन लावून का नाही वेद शिकवून घेतले? आज शाहू महाराज गेले, हे सगळं गेलं, पण शाहू महाराजांची लिगसी आहे. तुमचे ज्योतिबा फुले यांनी का नाही वेद शिकवला? ज्योतिबा फुलेंनी सत्यशोधक समाज काढला. आज सत्यशोधक समाज कुठे आहे? किती प्रगती आहे त्याची? वेद त्या काळात दहा हजार वर्षापूर्वी वेद झाले, आजही वेदांचं प्रभुत्व आहे. हे जे धर्माला विरोध करणारे जे कुठल्या गोष्टी निघाल्या या एक स्पेसिफिक काळाच्या पुढे टिकल्या नाहीत. पण वेद आजही आहेत, पुराण आजही आहे. काय आपणच आपल्याला त्याच्या आज मी सांगतो, ज्या कुठल्या माणसाला वेद शिकायचे, संस्कृत शिकायचं आहे त्यांनी माझ्याकडे यावं, मी त्याला संस्कृत वेद शिक म्हणजे कुठल्याही जातीचा असू दे, त्याला संस्कृत वेद शिकवायची मी प्रोव्हिजन करतो. त्यांनी पण फक्त त्याच्यासाठी जे काही पथ्यपाणी पाळावं लागतं ते पथ्यपाणी तुमची पाळायची तयारी पाहिजे. ते पथ्यपाणी तुम्ही पाळत नसाल तर त्याचे जे काही फटके बसतात, आता मानो या ना मानो परत हा विषय आहे तो, ते फटके बसायची तुम्ही तुमची तयारी पाहिजे. आज का वेदांचा अभ्यास नाही कर तुम्ही, पवारसाहेबसुद्धा त्यांनी हे सगळे नव इतिहासकार शोधून काढले सगळे की जे खोटा इतिहास लिहिण्या लिहिण्यात एक्सपर्ट आहेत, हे पवारसाहेबांनी शोधून काढले. मग पवारसाहेबांनी वेद शिकायला का नाही लोकांना, मराठा समाजाला वेद का नाही शिकायला लावले, माळी भुजबळांनी माळी समाजाला वेद का नाही शिकायला लावले? आजही ब्राह्मण वेद शिकतात, काम असो किंवा नसो ते शिकतात ब्राह्मण, काही गोष्टी पाळतात, सगळेच ब्राह्मण पाळतात अशातला भाग नाही, हेही मी सांगतो. काय पण जे पाळतात ते पाळतात. आणि जेव्हा केव्हा तुम्ही धर्माच्या विरोधात जायला लागतात त्यावेळेस त्या माणसाचं नुकसानच होतं. मी उदाहरणं मागे पण दिलेली आहेत, इथून पुढे सुद्धा देऊ शकतो. पण फक्त ब्राह्मणांना ब्राह्मणांचा ब्राह्मणांनी हे केलं, मग तुम्ही वेद शिका ना, तुम्हाला कोणी नाही सांगितलं वेद शिकायला. संस्कृत शिका ना, कोणी नाही सांगितलं तुम्हाला संस्कृत शिकायला. कर्मकांड तुम्ही करा ना. आज बऱ्याच ठिकाणी ब्राह्मणांच्या शिवाय लग्न लागतात, ब्राह्मणांचं काही त्याच्यात नुकसान होत नाही आहे. ब्राह्मणांना आजही त्यां त्यांना बोलवणारी लोक आहेत, त्यांना मानणारा वर्ग आहे आणि त्यांच्या बरीच लोकं हे की ब्राह्मणांकडनं लग्न करून घेऊ नका, दशक्रिया करून नका करून घेऊत. तो दशक्रिया कुठला पिक्चर काढला त्याच्यानंतर इतर ठिकाणचे म्हणजे पैठणच्या ब्राह्मणांचा आणि ह्यांचा मोठ्या प्रमाणावर धंदा वाढला. उलट त्यांची धंदा म्हणणं चुकीचा शब्द आहे, न त्यांची भिक्षुकी वाढली. तुम्हाला पिंडदान करायचं नसेल तर नका करू देत, तुमच्या पितरांना मोक्ष नसेल मिळायचं तर नका मिळू देत, आमचं काही म्हणणं नाही आहे. नाहीतर तुम्ही शिका, आणखीन तुम्ही पिंडदान करा, आमचं काही म्हणणं नाही आहे, आम्ही तुम्हाला शिकवायलाही तयार आहोत. चला, ज्याला कोणाला कमेंटमध्ये टाका मी आणि त्याचा नंबर टाका, मी त्याला कॉन्टॅक्ट करतो आणि त्याला शिकवायची प्रोव्हिजन करतो. आज एवढंच, धन्यवाद.